नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता अशा काठापदराच्या साड्या किंवा इतर कुठल्याही साड्या कुणाकडे नसतात, सर्वांकडेच असतात, परंतु सर्व साड्या आपण व्यवस्थित घडी करून काही ठेवत नाहीत आणि जरी ठेवल्या तरीही त्या व्यवस्थित राहत नाहीत, कारण आपल्याला व्यवस्थित घडी घालता येत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला साडीची अगदी परफेक्ट घडी कशी घालायची, वेगवेगळ्या पद्धतीची घडी मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारात शेअर करायला विसरू नका. तर सुरुवा सर्वात आधी आपण या ठिकाणी खण घडी जी असते, अगदी पारंपरिक पद्धतीची ही घडी आहे. आपली आजी पणजी या सर्व ज्या आहे या अशाच प्रकारचे खण घडी घालायच्या. त्यांची जी लुगडी असतात त्यां त्यांच्यापासूनच या खण घडीची जी प्रथा आहे ती चालू झालेली आहे. त्यामुळे बघू शकतात अशा पद्धतीने जर आपण खणघडी जर घातली तर साडी अजिबात इकडे तिकडे उनगडणार नाही. तुम्ही कितीही कपाटामध्ये सामान ठेवलं किंवा एकावर एक कितीही साड्या ठेवल्या किंवा त्या पडल्या तरीही ही घडी जी आहे ती अजिबात इकडे तिकडे होणार नाहीत. आणि बघू शकतात अगदी घालायला देखील खूप सोपी आहे, कुणालाही जमेल. आणि जुन्या काळामध्ये काही त्यांच्याकडे कपाट वगैरे नव्हतं, त्यामुळे प्रत्येक ज्या जुन्या ज्या लेडीज आहेत त्या अशाच प्रकारच्या खणघडी घालून आपल्या साड्या ज्या आहेत त्या व्यवस्थित ठेवत होत्या. बघू शकतात कितीही आपण इकडे तिकडे फि ही साडी टाकली तरीही तिची जी घडी आहे ती अजिबात उनगड उनगडत नाहीत. I hope की तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्स करून नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. त्यानंतरची आपली दुसरी घडी या ठिकाणी जी आहे ती म्हणजे पॉकेट घडी. आता बघू शकता ती अशा प्रकारे आपल्याला साडीची घडी करून घ्यायची आहे. त्यानंतर एका साईडला आपल्याला अशा ज्या तुम्हाला ज्या साईजची छोटी छोटी घडी करून ज्या म्हणजे तुम्हाला वाटेल तितके छोटी किंवा मोठी अशा साईजची तुम्हाला घडी करून घ्यायची आहे. त्यानंतर एका साईडला आपल्याला ज्या पद्धतीने व्हिडिओमध्ये सांगितलं आहे त्याच पद्धतीने तुम्हाला ही घडी घालायची आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता तुम्ही जर व्यवस्थित बघितलं तर तुम्हाला व्यवस्थित सर्व गोष्टी समजतील. बघू शकता अशा प्रकारे जे पॉकेट तयार होतं त्या ठिकाणी हा उरलेला पार्ट मी या ठिकाणी घातलेला आहे आणि अतिशय सुंदर आणि बिलकुल ही घडी कधीच निघणार नाही. कितीही साडी इकडे तिकडे पडली तरी ही सुद्धा घडी अजिबात निघणार नाही. आता उरलेला जो भाग होता त्या ठिकाणी आपण ब्लाऊज देखील अगदी आरामात ठेवू शकतो. आपला जो साडीवरचा मॅचिंग ब्लाऊज आपल्याला इकडे तिकडे शोधायची देखील गरज पडणार नाही. बघू शकतात अगदी सोपी टी सोपी घडी आहे, नक्की ट्राय करून बघा. त्यानंतरची आपली दुसरी जी साडीची घडी आहे ती म्हणजे दुकानदार जशी घडी घालतात तशी बऱ्याच महिलांना घडी घालता येत नाहीत. अगदी सोपी पद्धत आहे. बघू शकतात अशा पद्धतीने आपल्याला साडीचा एक भाग अर्ध्यापर्यंत आणायचा आहे आणि उरलेला भाग अशा पद्धतीने फोल्ड करून जो भाग आपला फोल्ड केला आहे तो देखील त्या उरलेल्या भागावरती ठेवायचा आहे. बघू शकतात अतिशय सुंदर ज्या पद्धतीने दुकाना दुकानदार घडी घालतात त्याच पद्धतीची घडी या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि हो, जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी नेहमीच असे युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. बघू शकतात आज आपण अतिशय सोप्या पद्धतीची शेवटची जी साडीची घडी आहे ती या ठिकाणी बघणार आहे. अशा पद्धतीने एका साईडने आपल्याला साडीची छोटी छोटी घडी घालत यायची आहे. त्यानंतर दुसरी जी साईड आहे त्या साईडने आपल्याला अगदी थोड्याशा जास्त आकाराची या ठिकाणी एक घडी करून घ्यायची आहे आणि उरलेला जो दुसऱ्या साईडचा भाग आहे त्या ठिकाणी आपल्याला एक भाग या ठिकाणी पॉकेट तयार होतं. त्या पॉकेटमध्ये आपल्याला ही हा जो उरलेला भाग आहे तो अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आहे. आता याचा फायदा असा होणार आहे की आपण साडीवरती मॅचिंग पेटीकोट देखील आपल्याकडे असतात आणि ते देखील आपल्याला शोधाशोध करावे लागतात. साडी एकीकडे ठेवतो आणि पेटीकोट एकीकडे ठेवतो. तर बघू शकतात अशा वेळेस आपल्याला एकाच ठिकाणी आपला ब्लाऊज पीस, साडी आणि पेटीकोट जर ठेवायचा असेल तर ही ट्रिक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने बघू शकतात. आता पेटीकोटची देखील मी तुम्हाला या ठिकाणी घडी घालून दाखवत आहे. अशा पद्धतीने आपल्याला पेटीकोटचा व्यवस्थित एक फोल्ड करून घ्यायचा आहे. सरळ रेषेमध्येच या ठिकाणी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला फोल्डिंग करायचं आहे. बिलकुल व्हिडिओ स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टी व्यवस्थित समजतील. आणि जो उरलेला भाग आहे त्याच ठिकाणी आपल्याला एक पॉकेट तयार होतं आणि हा जो भाग आहे तो त्या पॉकेटमध्ये व्यवस्थित फिक्स करून घ्यायचा आहे. आता हा जो पेटीकोट आहे हा देखील अगदी परफेक्ट याची घडी तयार झालेली आहे, बिलकुल निघणार नाही आणि कुणाला कळणार देखील नाही की तुम्ही या साडीमध्ये तुमचा पेटीकोट देखील पॅक केलेला आहे. आता कुणाला गिफ्ट वगैरे द्यायचं राहिलं तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की पॅकिंग करू शकतात किंवा लग्नसराईमध्ये नवरीला गी आपण जे गिफ्ट वगैरे देतो साडीचे ते सु देखील तुम्ही अशा पद्धतीने पॅक करून देऊ शकतात. अशा प्रकारे एका साईडला आपल्याला पेटीकोट ठेवायचा आहे आणि दुसऱ्या साईडला आपला ब्लाऊज देखील या साडीच्या पॉकेटमध्ये आरामात बसतो. आत्ता बघा कुणाला कळणार देखील नाही की तुम्ही या ठिकाणी साडीवरचा पेटीकोट आणि ब्लाऊज दोघंही ठेवले आहे. I hope की तुम्हाला ही पण ट्रिक आवडली असेल आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असाल त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक देखील करा, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. बघू शकतात अशा प्रकारे तुमच्याकडे कपाट जरी नसेल किंवा कपाटामध्ये खूप सामान असेल तर अशा पद्धतीच्या जर तुम्ही साड्यांच्या घड्या घातल्या तर नक्कीच तुमचे कपाट जे आहे ते सुटसुटीत दिसेल, साड्यांच्या घड्या देखील उनगडणार नाही. I hope की ट्रिक आवडली असेल, लाईक करा, शेअर करा.